ही गोष्ट आहे एकोणीसशे सत्त्याण्णवच्या पावसाळ्यातली. साताऱ्याच्या डोंगरावर एक जुना वाडा होता. गावकरी म्हणायचे, त्या वाड्यात शंभर वर्षापूर्वी झालेल्या हत्याकांडानंतर कोणीच तिथं राहत नाही. मी आणि माझे तीन मित्र अमोल, सुजय आणि प्राची त्या वाड्यात रात्री मुक्काम करण्याचा हट्ट केला. आम्हाला वाटलं भूत प्रेत वगैरे काही नसतं, फक्त गोष्टी आहेत लोकांना घाबरवण्यासाठी सांगितलेल्या. पण त्या रात्री आमच्या आयुष्यातला सर्वात भयानक अनुभव ठरला. संध्याकाळ झाली होती. आम्ही टॉर्च आणि मेणबत्ती घेऊन वाड्यात पोहोचलो. मोठं गंजलेलं लोखंडी गेट आम्ही ढकलून उघडलं आणि ते कर्कश आवाज करत उघडलं. आत पाऊल टाकलं आणि अचानक थंडी वाजल्यासारखी झुळूक अंगावर आली. खरं तर पाऊस थांबला होता, तरी वाड्यात काहीतरी वेगळंच वातावरण होतं. आम्ही हसत खिदकळत आत गेलो. मध्यभागी मोठं हॉल, भिंतीवर पिवळसर पडलेल्या जुन्या फोटो फ्रेम्स. एका फोटोमध्ये लाल रंगाचं डागांसारखं काहीतरी होतं. आम्ही टॉर्च लावून नीट पाहिलं. तो डाग म्हणजे रक्ताचा ठिपका होता का की फक्त गंज, ते कळायच्या आतच मागच्या दरवाजाला कोणीतरी धाडकन लात मारल्यासारखा आवाज झाला. आम्ही तिथं थरथरलो, पण दार उघडलं तेव्हा बाहेर कोणीच नव्हतं. तो आवाज ऐकून आम्ही घाबरलो नसलो तरी थोडेसे सावध झालो. अमोल म्हणाला, काय वेडवाकडा विचार करू नका, हा सगळा वारा आहे. पण त्या वाड्यात वारा शिरायसारखं काहीच कारण नव्हतं. खिडक्या सगळ्या बंद होत्या. आम्ही हॉलमध्ये थोडं पुढे गेलो. मध्यभागी एक प्रचंड लोखंडी टेबल होता, धुळीने झाकलेला. टेबलावर एक जुनी वही पडली होती. प्राची म्हणाली, चल ही वाचून पाहूया. मी त्या वहीचे पान उघडलं. त्यावर फक्त लाल शाईने लिहिलेलं एक वाक्य होतं, हा वाडा सोडा, नाहीतर तुम्हीही गायब व्हाल. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. सुजय हसत म्हणाला, एवढ्याशा लिखाणावरून आपण घाबरायचं का? पण त्या क्षणी ती वही स्वतःहून जमिनीवर पडली आणि पान जोरात फडफडायला लागली, जणू कोणीतरी ती उलटवत होतं. मेणबत्तीच्या प्रकाशात पानं थांबली तेव्हा शेवटच्या पानावर एक तारीख होती. ती तारीख आजचीच तारीख होती. आता मात्र सगळे शांत झाले. आम्ही ठरवलं, कदाचित कोणीतरी प्रँक करत असेल, म्हणून वाड्याच्या इतर खोल्या तपासायला सुरुवात केली. पहिली खोली, भिंतीवर विचित्र खुणा होत्या, लांब नखांनी ओरखडल्यासारख्या. कोपऱ्यात जुनी बाहुली बसवलेली होती. अमोलने टॉर्च टाकला तेव्हा त्या बाहुलीचे डोळे जणू आमच्याकडेच बघत होते. आम्ही आत पाऊल टाकताच बाहुली जमिनीवर आपोआप कोसळली आणि तिच्या तोंडातून हलकासा हसण्याचा आवाज आला. मी घाईघाईनं दार बंद केलं, पण बाहेर येताच जिन्यावरून एखाद्या बाईच्या पावलांचा आवाज येऊ लागला. हळूहळू थरथरणारे आवाज.
जणू कुणीतरी खाली उतरत होतं आमच्याकडे. जिन्यावरून येणारे पावलांचे आवाज थांबले, पण आमच्या हृदयाचे ठोके अजूनही वेगाने चालू होते. आम्ही एकमेकांच्या मागे राहून जिन्याच्या दिशेने टॉर्च टाकला. तिथे कोणीच नव्हतं. सुजय रागाने म्हणाला, हे सगळं आपलं भ्रम आहे. चला, वरच्या मजल्यावर जाऊन तपासूया. आम्ही सावकाश जिन्यावर चढू लागलो. प्रत्येक पाऊल टाकताना लाकडी पायऱ्या चुर्र चुर्र आवाज करत होत्या. वर पोहोचलो तेव्हा एका खोलीचं दार अर्धवट उघडं होतं. दाराच्या फटीतून थोडा पिवळट प्रकाश येत होता. आम्ही आत शिरलो. खोलीत मध्यभागी एक लहानसं पलंग होता. पलंगावर एक म्हातारी बाई बसलेली दिसली. पांढऱ्या साडीत, लांब पांढरे केस आणि चेहऱ्यावर नजरेत न बसणारं काळेपणा. ते पाहून आम्ही फार घाबरलो. त्या बाईने हळूहळू डोकं वर केलं आणि लाल डोळ्यांनी आमच्याकडे पाहिलं. प्राची किंचाळली, पण त्या क्षणी खोली रिकामी होती. ना पलंग, ना बाई, फक्त धूळ आणि कोळ्यांची जाळी. आम्ही सगळे हादरलो. पण खरी भीती अजून बाकी होती. खोलीच्या भिंतीत एक लहान दरवाजा दिसला, जणू कोणी मुद्दाम लपवून ठेवलेला. आम्ही तो उघडला. आत एक अंधारा गुप्त मार्ग होता, जो सरळ खोलीत तळघरात जात होता. आम्ही तळघरात गेलो तर तिथं शेकडो जुन्या फोटो फ्रेम्स लटकलेल्या होत्या. सगळ्या काळ्या पांढऱ्या फोटोमध्ये गावातील लोकांचे चेहरे होते, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर लाल रंगाचा एक मोठा क्रॉस काढलेला होता. आणि त्या फोटोच्या शेवटच्या रांगेत आम्हाला आमचेच फोटो दिसले. मी, अमोल, सुजय आणि प्राची सगळे आमच्याकडे पाहत होते आणि चेहऱ्यावर लाल क्रॉस आधीच काढलेला होता.